मॅगी बनवली त्यांनी. बर, बघते कशी खातात, कसे जेवण करतात ते बघ. तू करते का? हम्म. बापरे. चू चू कशी करतो? ओरडू नको. काय करते ते बघ, ओरडायचं नसतं. बर. म्यावला तर सायकल पण येते बाबा चालवायला. म्यावला सायकल पण चालवायला येते म्हटलं. काय नाही. हम्म? हो, डॉग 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 आहे ना? Cat dog cat. किती साऱ्या कॅट आहेत मोज बरं. 1 2 3. किती ता? 3 आहेत ना? ओके. आता काय लावायचं? काय लावायचं? हम्म? ते माऊने बघ काय बनवलंय ते. हे लाव का अगं बाई, लाव का अगं बाई? मग काय लावू? हे छोटं बाळ. आता तसलं बघायचं का छोटं बाळ ते? बघ काय कळतं काय की.
अरे बापरे. कुणाकोणाच्या घरी असंच चालू असतं सांगा बरं लवकर कमेंट करून. आमच्या घरी तर रोज सकाळी उठलं तरी असलंच असतं चालू कंटिन्युअसली. बाळ. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या पटकन. त्याच्या आधी तूच का ओरडतीस ग त्या बाळांच्या आधी? ते बाळ छोटे छोटे येतं, ते ओरडत नसते, ते नकली नकली बाळ येतं. काय आवडतं तुला? हे काय कळतं बरं सांग बरं तुला. हां, से आपण जे बाप्पा लावू ना. नको, हेच बघायचं.
करू बंद? नको. बस खाली. काय आवडतं बरं हे तुला सिया असलं? काहीतरी समजतं का नुसतं ते घेती गोळ्या वत्ती, घेती गोळ्या वत्ती. सांग बरं काय त्याच्यामध्ये एवढं विशेष असं? हं? ते बघ, विनाकारण टाइमपास चाललाय, विनाकारण टाइमपास नाही का? सकाळी सकाळी जे बाप्पाचं बघायचं. हां, जे बाप्पाचं स्वामी समर्थांचं तारक मंत्र लावलं नसतं का आपण आता? छान छान. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अचंब स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. आता हे स्वर्गगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी. मग ते संपलं, बाळांचं काम झालं आता. परत आलं का? झालेच का चालू परत बाळ? दुसरं लावू का बाळा आता? नको, हेच बघायचंय.
ये सियाकडे ये बाळ, ये रे. हा, मांडीवर बस सियाच्या. अजून मांडीवर बस. बर. कसं रडतं का बाळ? कसं रडतं बाळ? हां, ए सिया, तुला हे आपलं ओम साई काय म्हणतात ग? असा आवाज येतो ओम साई तुला? सिया बाळ म्हणतेत. बापरे. अजून काय म्हणतात ओम साई? हो, आणि तू ओम साईंना बोलली का? ओम साईंना विचारतेस का तू जेवण केलं का ओम साई तुम्ही? विचारलं का? विचारते. ओम साई म्हणजे आमचे स्वामी समर्थ है ना? स्वामी म्हण, स्वामी स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ म्हण, श्री स्वामी समर्थ.
बनाना.
हा, बाळ रडणार आहे बाळ. मी काय म्हणायला लावलं तुला? श्री स्वामी समर्थ म्हणायला लावलं होतं ना? तू म्हणते का श्री स्वामी? तुला म्हणायला नाही येत? बरं, ओम साई म्हण, जाऊ दे. ओम साई आणि स्वामी समर्थ सगळे एकच असते, तर सगळे जे बाप्पा एक असते है ना? ओम साई काय म्हणते? सबका मालिक एक है ना? तुला ओम साई आवाज देतात सिया? काय म्हणते ओम साई तुला? बापरे, तुला असं बोलते ओम साई?
हा.
कसा आवाज देतात तुला? हां, ओम साईंना बोलली का तू? ओम साईंना आवाज दिला का? कसा आवाज देतात तुला? तो आवाज दे ना ओम साईंना. ओम साईंना आवाज दे ना तू. आवाज, आवाज नाही, ओम साई म्हणायचं. ओम साई म्हण ना. आओ चाई. ओम. हा, मांडीवर बस सियाच्या. ओम साई. बाळ मांडीवर बस सियाच्या. आईच्या मांडीवर बस.
Papa my bish. Papa my bish.
हो.
Papa my wish.
बर. बदलू ना आता मी. आता दुसरं लावू ना, आता नको ना हे. श्री स्वामी समर्थांचं लावू ना आपण, तारक मंत्र लावू ना, जय बाप्पा लावू ना आता. हा न बाळच बघायचं.
हो. बा.
बापरे, बघू दे की मला आता. तुझं झाला ना टाइम. तू किती वेळचं बघ. बरं तुझंच बघ, तुझंच बघ. मी नको बघू. जय बाप्पा नाही बघायचं, ओम साई नाही बघायचं का? हम्म? ओम साई नुसतं करायचं का आज?
बा. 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 <laughs> Anna.
अंडा.
Ba.
बाळ उठ, खाली बस, खाली बस ना.
Abish.
अभ्यास, अभ्यास आहे का त्या?
Abish.
हम्म.
Anna. Anna.
हम्म.
Anna.
हम्म.
Habis. Nauga. Anak.
उठ ना, खाली बस ना. माझे पाय दुखायला लागले ना. काय सकाळ सकाळी हे लावलंय टीव्हीवर. प्रचंड स्वामी पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत स्वर्गगामी अशक्य करतील स्वामी. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं.
चला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या अँड सपोर्ट गाईज.
बा बा. बा.
करू दे ना बंद आता. जे बाप्पाचं लावू ना आपण काहीतरी. मग हेच बघायचं. मला बोर झालं नाही बसलं. तुला नाही होत, पण मला बोर होतं नाही बघून. बघ बरं, तेच तेच परत परत तेच तेच दाखवायला लागलेत. काय असं ते बाळ मानले तर.